Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Sangli लोकसभेबाबत की ज्या पद्धतीनं vishal patil यांनी दोनदा निवडणूक लढवली, तिसऱ्यांदा आज त्यांचीच लोकप्रियता असताना कुठेतरी ठाकरे गटानं उमेदवार जाहीर केला, ह्यो महाविकास आघाडीमध्ये तत्वाला धरून आहे का? आणि आज कुठेतरी चर्चा चालू आहे की पुन्हा एकदा चर्चा होत्या विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी तुमच्याकडे?
नाही, असं आहे, आमची मागणी sangli lok sabha ही महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाने लढवावी अशी आहे. इथं आम्हाला मिळाली की आम्ही कोणाला उमेदवारी द्यायची ते आम्ही ठरवू, तो एकमत आहे त्यामध्ये. त्यामुळं हमखास निवडून येणारी सीट आहे, परिचित उमेदवार असेल, दादांच्या घराची वारसा आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण बदलायला मदत होईल. तर त्यामुळे आमचा अजूनही आग्रही भूमिका आमची तिथं आहे. काहीतरी तडजोड करून मागं पुढं करून मला वाटतं प्रश्न सुटेल. पण आम्ही अजूनही सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीच्या वतीनं लढवावी याबद्दल आग्रही आहोत.